मंडळी नमस्कार. आज मी आलेलो आहे साताऱ्यातील लिंब या गावातील बारा मोटेची विहीर पाहण्यासाठी. सातारा जिल्ह्यातल्या लिंब गावात असलेली सुमारे 300 वर्ष जुनी बारा मोटेची विहीर हे एक प्रसिद्ध ठिकाण आहे. सातारा शहरापासून पुण्याकडे येण्याच्या रस्त्यावर साधारण 12 किलोमीटरवर लिंब फाटा लागतो आणि तेथून उजवीकडे आत गेल्यावर 3 किलोमीटरवर लिंब गाव आहे. या गावाच्या दक्षिणेला 2 किलोमीटर अंतरावरील शेरीची वाडी या ठिकाणी कृष्णा नदीच्या तीरावर ही बारा मोटेची विहीर आहे. पुण्याहून साताऱ्याला येताना आधी लिंब गावात तर साताऱ्याकडून जाताना आधी नागेवाडी गावाचा फाटा लागतो. त्यामुळे लिंब आणि नागेवाडी अशा दोन्ही मार्गाने या विहिरीपर्यंत जाता येते. एक शिवकालीन इतिहासाची साक्षीदार अशी बारा मोटेची विहीर आहे. अष्टकोनी मुख्य विहीर आणि जोडून आयताकृती उपविहीर या दोन्ही विहिरींना जोडणारी इमारत म्हणजे एक महाल आहे. हेमाडपंथी बांधकाम असलेली ही विहीर परिसरासाठी फार उपयोगी आहे. साधारण शिवलिंगाच्या आकाराची ही विहीर असून विहिरीचा व्यास 50 फूट आणि खोली 110 फूट आहे. या विहिरीवर 12 मोटा चालत असत असे म्हणतात. प्रत्यक्ष मूळ विहिरीत प्रवेश करण्याआधी प्रशस्त पायऱ्या आणि एक भक्कम पूल आहे. येथे मोडी लिपीतील एक शिलालेख देखील आहे. जमिनीखालील महालात ही विहीर आहे. महालाच्या मुख्य दरवाजावर कलाकुसर केलेली आहे. भिंतीवर कोरलेले व्याल म्हणजेच वाघाचे तोंड आणि सिंहाचे शरीर ही शिल्प राजाची समृद्धी आणि पराक्रमाचं प्रतीक ठरतात. महालात विविध चित्रे कोरलेली आहेत. गणपती, हनुमान, कमलपुष्पे अशी अनेक शुभशिल्पे. त्यासोबत विशेष म्हणजे हत्तीवर आणि घोड्यावर विराजमान झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे शिल्प देखील या खांबावर कोरलेले दिसते. विहिरीला प्रशस्त असा जिना आहे आणि चोरवाटा देखील आहेत. विहिरीवर 15 थारोळी आहेत. या चोरवाटांतून वर आले की बारा मोटेची जागा, दरबाराची आणि सिंहासनाची जागा बघायला मिळते. पेशव्यांच्या, शाहूंच्या अनेक खाजगी बैठकींना निवांत क्षण यांना साक्ष असलेली ही विहीर.
विहिरीच्या दक्षिणेकडे असलेल्या शिल्पात वाघाच्या पायाखाली हत्तीचे रूप असून दक्षिण प्रांत मराठ्यांनी पादाक्रांत केल्याची प्रतिकात्मकता त्यात दिसून येते. उत्तरेकडे असलेल्या शिल्पात आकाशाकडे डरकाळी फोडणाऱ्या वाघाच्या रूपात उत्तरेकडील वर्चस्व वाढवण्याचे भविष्यातील लक्ष प्रतिबिंबित होते. वाघाचा चेहरा आणि सिंहाच्या शरीराचे शिल्प शौर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. अष्टकोनी विहिरीच्या प्रत्येक कोणात नागदेवतेची मूर्ती आहे. अशीच महालातील प्रत्येक शिल्पाची आणि दगडी खांबावरील कोरीव कामाची योजना गूढ आणि प्रतिकात्मक आहे. सुमारे सन 1719 आणि 1724 या दरम्यान श्रीमंत सौ विरुबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजेच संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये हे बांधकाम करण्यात आले. लिंब गावाच्या आसपास सुमारे 300 झाडांची आमराई होती. या आमराईसाठी आणि परिसरातील रहिवाशांच्या सोयीसाठी या विहिरीची रचना केली होती. अशी ही विहीर म्हणजे चक्क एक महाल आहे. सुंदर स्थापत्यशास्त्राचे उत्तम उदाहरण आहे. धन्यवाद.